बाबा कसला मोठा आहे, असंच म्हणजे एवढा मोठा आहे बापरे, बिग साईज. मावशीकडे भरपूर मच्छी आहे.
दे ना.
हे बघ कोलबी बघा चारशे रुपये किलो, एकदम मोठी मोठी आहे.
कोळंबी आहे चारशे रुपये किलो मोठी. चारशे रुपये किलो कोळंबी आहे. ही तीनशे रुपये किलो आहे लहान.
सातशे रुपये किलो आहे.
सातशे सहाशे.
छे मावशी बोंबील बघू शकता, एकदम मस्त आहेत.
वाम आहे आठशे रुपये.
हलवा सहाशे रुपये किलो. हलवा पण बघू शकता कसला मोठाच्या मोठा आहे. बापरे, उचलत पण नाही मला, भरपूर वजन आहे. जिताडा आहे जिताडा, बाबा किती मोठे मोठे आहेत. असे आहेत कोचे बघा, मस्त एकदम पेरवाले आहेत. अंडी आहेत ही सगळी बघा, मस्त भरलेली आहेत एकदम, अंड्यानी भरलेली आहेत कोचे. पावसाळ्याची मच्छी अशी सगळे अंड्यानी भरलेली भेटते. मस्त का, भारीच आहेत. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे nita, nita फॅमिली या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी आलेले आहे kalyanला. तर हा मार्केट आहे पश्चिम kalyanला आहे, kalyan वेस्टला आहे. स्टेशन जवळ फक्त पाच मिनिटावर आहे वोकेबल रोडली. तर सांगते मी तुम्हाला मार्केट कुठे आहे. तो kalyanचा फेमस खेकडा मार्केट आहे. तर हा इकडे समोर स्टेशन आहे, रेल्वे रेल्वे स्टेशन समोर आहे ना. हा बघा, हा समोर रेल्वे स्टेशन आहे आणि रेल्वे स्टेशनवरून पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. kalyan मुरबाड रोड आहे. kalyan मुरबाड रोडला हा छाया टॉकीज जवळ खेकड्यांचा मार्केट भरतो. त्या खाली किंवा बाजूलाच इथे बघू शकता हा खेकड्यांचा मार्केट आहे. आणि याच्या अपोजिटला म्हणजे त्यांच्या समोरच बघू शकता इकडे kalyanचा कोलीवाडा मार्केट आहे. तर इथे पण आपण जाऊया आणि इथे बघूया मच्छी वगैरे कशी असते ती. आणि नमस्कार, तुमचा बाजार आहे.
नमस्कार, हा आमचा बाजार आहे.
<laughs> भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान आहे इथे. तर हा सिम्बॉल आहे इथेच समोर खेकडा मार्केट आहे आणि इकडे मच्छी मार्केट आहे. हे दोन्ही मार्केट समोर समोरच आहे. तर इथे येऊन तुम्ही खेकडे किंवा मच्छी पण घेऊन जाऊ शकता. ते मी तुम्हाला सगळी आता मच्छी पण दाखवते, कुठल्या कुठल्या प्रकारची मच्छी आहे ती. पाऊस भरपूर पडतोय आणि इकडे बघू शकता इकडे काही शिंपळे पण आहेत. आणि कसे वाटा मामा, कसं वाटाय?
हे शंभरला आहे, हे तीनशेला दोन.
हे हे सोललेले आहेत काय?
हे कालवे आहे, हे शिके आहे.
हे कालवे आहेत आणि हे शिंपळे आहेत. आणि हे कसं वाटाय?
आठशे रुपये.
बघा इकडे पण भरपूर आहेत चिंबोऱ्या, नुसते चिंबोरे चिंबोरे जास्त आहेत. या खाडीचे चिंबोरे असतील ना मावशी?
हा खालचे
या कशा आहेत?
बाराशेला.
बाराशेला सहा आहेत. <clears throat> मोठ्या मोठ्या चिंबोरे आहेत, पण ते चांगलेच मोठे आहेत. बघू शकताय जवळजवळ एक किलोचं चिंबोर, एक किलोच्या वरती असेल हा मोठा चिंबोर, तर एक किलोच्या वर वाटतंय.
पर्पल कोलबी आहे, ही जास्त येत नाही, बायचान्स
अच्छा,
हिच्याकडे सगळ्या प्रकारच्या कोलब्या भेटतील,
मध्ये भेटते.
या मावशीकडे चांगल्या प्रकारच्या कोलबे भेटतात इकडं.
एकदम स्वस्त.
कोलबे स्वस्त.
मग शंभर रुपये पाव,
<laughs>
एक किलो घेतलं का तीनशे, एक किलो घेतलं का तीनशे रुपया.
जास्त महाग. हा, माझ्या भाचा जातो मालाला.
हो काय, असं चिंबोरे झाले दुसऱ्या मार्केटमध्ये.
चिंबोऱ्या घे ना, चिंबोऱ्या पण आहेत आहे बघ.
वाघ आहे
कशा बघायच्या?
अशा मांद्या बघून दाखवायच्या पण.
अच्छा, ही ही याला चिंबोरी बोलतात, असं गोलाकार असलेलं आणि त्रिकोणी असं ते चिंबोरी ना.
हा.
आणि हे काळे मासे आहेत, चिलापी मासे, कसे दोनशे रुपये किलो आहेत. इकडे मावशीकडे पण चिंबोऱ्या आहेत, मोठ्या मोठ्या आहेत. कोलब्यात कोचे आहेत, कोचे चारशे रुपये किलो आहे. आणि ही मोठी एकदम कोचे आहेत, सहाशे रुपये किलो आहेत. कटला कसा किलो आहे?
चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलो आहे कटला मासा आहे. हा पण हे पण कटलेच आहेत का? आणि हे काय मग चिवडा? अच्छा, कटले ते बरकी आहे. आणि इकडे पण बघू शकता पक्क्या चिंबोऱ्या आणल्यात. इकडे आतमध्ये पण मार्केट आहे kalyan चा fish market.
काय काय घेते? कोळंबी आहे.
हे बघा मावशीकडे भरपूर मच्छी आहे.
सांगते घे ना. हे बघ, कोळंबी आहे चारशे रुपये किलो, मोठी मोठी चारशे रुपये किलो कोळंबी आहे.
हे बघ कोलबी बघा चारशे रुपये किलो, एकदम मोठी मोठी आहे,
ही तीनशे रुपये किलो आहे लहान. पापलेट आहे सातशे रुपये किलो. हे हजार रुपये किलो आहे. चांगले आहेत पापलेट, एकदम ताजे आहेत.
चांगले फ्रेश आहेत पापलेट एकदम. आणि बोंबील कसे आहेत?
बोंबील आहे, बोंबील चारशे रुपये किलो, साडेतीनशे रुपये किलो,
बोंबील बघू शकता एकदम फ्रेश आहेत, लुसलुशीत.
हो साडेतीनशे. सुरमई आहे सातशे रुपये किलो, सातशे रुपये किलो. रावस आहे, रावस हजार रुपये किलो आहे.
रावस पण आहे,
हलवा आहे सातशे रुपये किलो, सातशे सहाशे.
सातशे रुपये किलो आहे.
बांगडा आहे दोनशे रुपये किलो.
अच्छा, भरपूर मच्छी आहे मावशीकडे.
मांदेली वाम आहे आठशे रुपये किलो.
बोंबील बघू शकता एकदम मस्त आहेत, आठशे रुपये किलो वाम आहे.
मांदेली दीडशे रुपये किलो आहे. एकदम ताजे माल.
भरपूर मच्छी आहे, सगळी मच्छी ताजी ताजी एकदम.
हो सगळे आवडा भेटला.
आणि इकडे पण आहे बघू शकता. कोलबी कशी मावशी सोललेली?
हा कोलंबी आहे.
कशी आहे सोललेली?
ती वाट्यावर देतो दोनशे रुपये वाटा. ही कोलंबी आहे.
दोनशे रुपये वाटा. आणि हा ही कोलबी कशी आहे?
ही शंभरला पाव, चारशे रुपये किलो.
शंभरला, चारशे रुपये किलो. आणि ही सुरमई
तर मी पाचशे सांगते, चारशे पर्यंत.
चारशे पर्यंत देईल. जामच मोठा आहे पापलेट बाबा, कसला मोठा आहे, माझ्या कॅमेऱ्यातून बसत नाही एवढा मोठा.
कसा काय कापरी पापलेट
याला काय बोलतात? कापरी. कापरी, हा तेच बोला, पापलेटचं वेगळं बोलतात ना याला काहीतरी. कसा आहे किलो?
सोळाशे सोळाशे
सोळाशे रुपये किलो. अरे वा, मस्तच आहे पण भारी एकदम. कॅमेऱ्यात बसत नाही माझ्या, एवढा मोठा आहे पापलेट, बिग साईज. हलवा आहे का? हलवा पण जाम मोठा आहे.
हलवा सहाशे रुपये किलो.
हलवा सहाशे रुपये किलो. हलवा पण बघू शकता कसला मोठ्याच्या मोठा आहे, चांगलीच मोठी आहे माशी.
आणि ब्लॉगर आहेस का?
हो. आणि नाव फॅमिली ब्लॉग. मस्त बघू शकता. पापलेट पण एकदम फ्रेश आहेत. एक पापलेट फ्रेश कसे बघायचे असे बघायचे है ना, दाबून बघायचे. सफेद पाणी निघाला का पापलेट फ्रेश. हे पण चांगले कडक आहेत, एकदम फ्रेश आहेत. कुठून आणता मच्छी तुम्ही? मच्छी आणता कुठून? मुंबईवर ना? कुठून? भाऊच्या जागेवर ना? अच्छा, भाऊच्या जागेवर मिळते का आता मच्छी?
दोन महिने बंद आहे ना? मग आता सी एस टी वरून आणता का ते मनीष मार्केटच्या इथून? हा, कारण इकडं स्टोरेज हा क्राफर्ड मार्केटला, बरोबर, कारण जे स्टोरेजची मच्छी जास्त मिळते ना. हा, सांग मावशी तुझा.
कुंदा शेलार, कुंदा.
कुंदा शेलार. ताई तुझा? प्राची भोईर. तुम्हाला दिसेल की दोन तीन दिवसामध्ये हा ब्लॉग सोडेल मी लवकर. पण भरपूर मोठी मोठी मच्छी आहे. बापरे, उचलत पण नाही मला, भरपूर वजन आहे. जिताडा आहे जिताडा, बाबा किती मोठे मोठे आहेत. कसं किलो आहे? हजार रुपये किलो आहे जिताडा. जिताडा बघू शकता केवढे मोठे मोठे जिताडे आहेत. इकडे पण भरपूर आहे मच्छी, कोलंबी आहे आणि सुरमई, बोंबील, पापलेट, हलवा अशीच मच्छी आहे जास्त बघू शकता. हे बघा मावशी पण पापलेट आहेत. आणि हा काय रावस आहे ना मावशी? हा हा रावस आहे, बारीक आहेत रावस आहे. आणि ह्याची अच्छा हा मोठा आहे, याला कापलाय. हा मोठा रावस आहे, बघू शकता एकदम फ्रेश आहे. कसा किलो आहे मावशी रावस? हा चौदाशे. इथं जिताडे आहेत, जिताडे जिताडा आणि रावस आहे. कसं आहे?
तीनशे पाव.
तीनशे रुपये पाव. मोठे मोठे माछी मच्छी येते कापून कापलेली, किलो प्रमाणे मिळते. हा कुठला आहे? कटला आहे का? कटला मासा आहे. सहाशे रुपये किलो.
नंबर माल आहे.
मस्त मोठे आहेत एकदम सुरमई.
दहा किलोची ऑर्डर आहे, ते कापतो आता.
अच्छा, इकडे पण बघू शकता भरपूर मोठी मोठी मा मासे आहेत. कोचे बघा मस्त एकदम पेरवाले आहेत, अंडी आहेत ही सगळी. कसे किलो आहेत? सहाशे रुपये किलो आहेत. कोलबी बघू शकता कसली मोठे. कोचे, सॉरी कोचेला बोलतात, कोचे बोलतात ना याला, कोचे. हे बघू शकता कसली अंडी बघा मस्त भरलेली आहेत एकदम, अंड्यांनी भरलेली आहेत कोचे. पावसाळ्याची मच्छी अशी सगळे अंड्यांनी भरलेली भेटते. तिथं बघ किती मोठा कुप्पा कापला वाटतं. <laughs> ह्याला का हा कुठला मासा आहे? फलाई म्हण जिताडा.
जिताडा.
अरे वा, जिताडा मस्त आहे, मोठे आहेत. आणि हा टुन्ना म्हणजे हा कुपा बोलतात त्याला. कुपा कसा आहे? सहाशे रुपये किलो आहेत, पाचशेनी भेटतो. बापरे, जाम मोठा आहे. <laughs> हा बोकडाची. <laughs> मावशी काय मच्छी कापायचं काय थर्मस कापते वाटत. <laughs> <laughs> ग इकडे पण मावशीकडे मस्त पैकी हलवे आहेत. कसे मावशी हलवे?
हलवे सातशे रुपये किलो.
आणि हे कापरी, कापरी बोलतात त्याला,
सतराशे रुपये किलो.
सतराशे रुपये किलो. ती दाखव अशी.
तू एवढे लवकर आली ग दुकान लावायचं.
मस्त ग, भारीच आहेत. तर इकडे पण मोठे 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 मासे आहेत. इकडे कोलंबी बघू शकता कसली मोठीच्या मोठी आहे. कोलंबी कशी आहे मावशी खालची? पाचशे. इकडे बोकडाचं पण मटण आहे. आणि आतल्या मार्केट, आतमध्ये पण मार्केट होता म- मच्छीचा, आणि हा बाहेर पण मार्केट आहे. तर अ, इथून आता मी निघते. बराचसा मार्केट एक्सप्लोअर करून झालाय. मस्त मच्छी आहे. ॲक्च्युली सध्या आता अ, मच्छी कमी आहे, त्याच्यामुळे थोडी महाग आहे. नाहीतर मग आता पा एक अ, रक्षाबंधन झाला, नारळी पौर्णिमा झाली की मच्छी जास्त येईल आणि नंतर थोडी स्वस्त पण होईल. तर याच्यापेक्षा थोडी स्वस्त होईल मच्छी. तर चला, आज खेकडा मार्केट अ, बघता बघता एक कल्याणचा fish market पण बघितला. मी पण ॲक्च्युली पहिल्यांदा आली. अ, एवढं जवळ असून सुद्धा मी कधी इथं आली नव्हती. अ, मस्त आहे मच्छी. आणि चिंबोरे तर भरपूरच आहेत, खूप चा खूपच चिंबोरे आहेत. लोक खूप लांबून लांबून इकडे चिंबोरे घ्यायला येतात. आणि चला आता तर आजचा हा ब्लॉग मी इथं एंड करते. तर मंडळी, हा fish market तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.